नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, अलीकडे छावा चित्रपट प्रदर्शित झाला. महाराष्ट्र नव्हे, हिंदुस्थान नव्हे, तर जगभरातून या चित्रपटाची प्रशंसा करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य अडीच तासामध्ये दाखवण्यात आले, पण या अडीच तासाच्या कार्यामधनं असा एक व्यक्ती नव्हता की जो चित्रपटगृहाच्या बाहेर जाताना त्याचे डोळे पाणावलेले नव्हते. मग तो मराठी असो किंवा इतर जाती धर्माचा असो किंवा इतर राष्ट्राचा असो, या तीन तासामध्ये, अडीच तासामध्ये महाराजांचं कार्य, धार्मिक कार्य, महाराजांचं राजकीय सामाजिक कार्य हे लोकांपर्यंत पोहोचलं. मित्रांनो, चित्रपटामुळे का होईना महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये महाराजांचा, शंभू महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला. ज्या ठिकाणी तुळापूर येथे त्या समाधीमध्ये नतमस्तक होण्यासाठी मोजके शिवभक्त, शंभूभक्त जात होते, परंतु छावा चित्रपट बघितल्यानंतर त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आज अक्षरशः लाईन लागत आहे. चित्रपटाच्या निमित्ताने का होईना पण शिवभक्तांना, शंभू भक्तांना व इतर अनेक प्रेक्षकांना छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास समजला. मित्रांनो, अडीच तासामध्ये मोजक्या अशा घटनांमधनं संभाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचतो आणि संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व काय होतं, एक आगळं वेगळं असा धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक व्यक्तिमत्व लोकांसमोर उभं राहतं. तर विचार करा मित्रांनो, महाराजांचं तेहतीस वर्षाचा कालखंडाचा जर पूर्ण इतिहास लोकांनी ऐकला, लोकांनी बघितला, तर लोकांच्या मनामध्ये संभाजी महाराजांबद्दल का एक वेगळं आदरयुक्त व्यक्तिमत्व निर्माण होईल. मित्रांनो, अनेक दुष्ट कारभाऱ्यांनी, दुष्ट लोकांनी संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचू दिला नाही. त्यांचा अनेक वेगवेगळ्या वाईट पद्धतीने त्यांचं चरित्र मांडण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात झाला. पण मित्रांनो, म्हणतात ना की खरं कधीही लपवता येत नाही, ते एक ना एक दिवस लोकांसमोर येतं. आणि निवडक अशा शिव आणि शंभू भक्तांपर्यंत संभाजी महाराजांचा इतिहास पोचला होता. पण छावा चित्रपटाच्या दृष्टीने आणि या छावा चित्रपटाच्या निमित्ताने का होईना त्यांचा खरा इतिहास हा लोकांपर्यंत पोचला, ही आदरयुक्त आणि आनंदाची गोष्ट. पण मित्रांनो, मी थोडक्यात या व्हिडिओमधनं तुम्हाला जे चित्रपटामध्ये देखील सांगण्यात आलेलं नाही त्या वेगळी अशी काही माहिती मिळवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदर किल्ल्यावरती झाल्या. त्यांच्या आई सईबाई अगदी दोन ते तीन वर्षाचे असतानाच सईबाईंचं निधन झालं. मित्रांनो, सईबाईनंतर महाराजांचा सांभाळ राजमाता जिजाऊ यांनी केलेला. मित्रांनो, ज्यांचं चरित्र हे लोक वाईट दाखवत होते. मित्रांनो, विचार करा, जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवराय घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांनी सामाजिक राजकीय शिक्षण हे छत्रपती संभाजी महाराजांना दिले होतं. त्यांचे मूल्य रुजवण्याचा प्रयत्न जिजाऊंनी केले होते, तर ते वाईट विचारांचे कसे असू शकतात? मित्रांनो, छत्रपती शिवराय हे नेहमी स्वराज्याच्या आणि रयतेच्या आपल्या दृष्टिकोनासाठी, त्यांच्या कार्यासाठी नेहमी रायगडावरनं राजगडावरनं बाहेर राहत असत आणि म्हणून छत्रपती शिवरायांचा खूप कमी सहवास छत्रपती शंभूराजांना मिळाला. म्हणून तुम्ही चित्रपटामध्ये बघत असाल की ते कुठल्याही संकटामध्ये असताना सारखा आपल्या आई आणि वडिलांचा धावा करत होते. मित्रांनो, बिना आईचं जगणं कसं असेल की ज्याची आई लहानपणीच वारली असेल त्या मुलाला किंवा त्या माणसाला किंवा त्या एखाद्या स्त्रीला विचारा की बिना आईचं जगणं कसं असेल, आणि त्या दृष्टीने संभाजी महाराजांकडे तुम्ही बघा तेव्हा त्यांचं दुःख आपल्याला समजेल. मित्रांनो, पुढे सावत्राई पुतळाबाई यांनी पुत्रप्रेम काय अस असतं हे छत्रपती संभाजी महाराजांना दाखवलं आणि सावत्राईचं प्रेम काय असतं हे देखील सोयरा राणी साहेबांनी संभाजी महाराजांना दाखवलं. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट जी झाली की शिवाजी महाराजांबरोबर काम करणारे जे काही त्या ठिकाणी मंत्री होते, कारभारी होते, ते अतिशय प्रामाणिक एकनिष्ठ शिवाजी महाराजांशी होते, त्याबद्दल काही दुमत नाही. पण ज्या पद्धतीने स्वराज्य वाढलं, स्वराज्याचा खजिना वाढला, त्याच पद्धतीने भ्रष्ट कारभार देखील व्हायला लागला. पण छत्रपती शिवाजी महाराज त्याकडे कानडोळा करत की त्यांच्यापर्यंत ते पोचत पोचत नसे. पण संभाजी महाराज नेहमी त्या व्यक्तींमध्ये असल्या कारणाने त्या ठिकाणी अमात्य अनोजी दत्तो यांचा भ्रष्ट कारभार संभाजी महाराज वेळोवेळी उघड करत. म्हणून अनोजी दत्त आणि या कारभारींचं संभाजी महाराजांबरोबर कधीच चांगलं जमलं नाही आणि त्यांना भर पडली ती सोयराबाई यांच्या मदतीची. आणि मित्रांनो, नेहमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांमध्ये एक प्रकारे सलोख्याचे संबंध कधीच या व्यक्तीने निर्माण करू दिले नाहीत. नेहमी संभाजी महाराजांवरती वेगवेगळे आरोप करून त्यांना वाईट बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी याच्यावरती झाला. पण स्वराज्य कार्य वाढवण्यासाठी, लोककल्याणकारी कार्यासाठी शिवाजी महाराज नेहमी त्या गोष्टींकडनं कानडोळा करत आणि त्या ठिकाणी कारभाऱ्यांना पाठीशी घालत होते. पण मित्रांनो, अगदी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर कर्नाटक मोहिमेवरती शिवाजी महाराजांबरोबर शंभूराजे जाणार होते, पण या कारभारी मंडळींनी विदुष्ट घालल्यामुळे त्या ठिकाणी ते जाऊ शकले नाही आणि त्यांना रायगडापासून दूर कोकणातील शृंगारपूर येथे सुभेदार नेमून त्या ठिकाणी पाठवण्यात आले. मित्रांनो, त्यानंतर मला नाही वाटत की शंभूराजे आणि शिवाजी महाराजांची भेट कधी झाली असेल. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला सोळाशे ऐंशीमध्ये, तर त्यावेळेस देखील शेवटचं दर्शन घेण्यासाठी देखील या मंडळींनी, सोयरा राणी साहेबांनी चंद्र संभाजी महाराजांना गडावरती बोलवलेलं नाही. अगदी त्यांना कशा पद्धतीने बंदिस्त करण्याचा कार्यक्रम या लोकांनी आखला होता, पण तो हंबीर मामांनी छत्रपती संभाजी महाराजांना खंबीर अशी साथ देत तो हाणून पाडला आणि त्याच मंडळींना कैद केले. पण पुढे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये महाराजांचा संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर सर्वांना माफी देण्यात आली आणि सर्वांना पुन्हा एकदा कारभारावरती रुजू करण्यात आले. मित्रांनो, सोळाशे एक्क्याऐंशी तर सोळाशे एकोणनव्वद, नऊ वर्षाचा कालखंडा जो औरंगजेब शिवाजी महाराज असताना कधीही स्वराज्यामध्ये स्वतः चालून आला नाही, पण तो स्वराज्य गिळंकृत करून संपूर्ण भारतावरती आपला अंमल बसवण्यासाठी स्वतः तो या महाराष्ट्रावरती चालून आला. जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांपैकी एक औरंगजेबाचे मोगल सैन्य मानले जायचे, पण मित्रांनो, संभाजी महाराजांनी त्याला कधीही भीक घातली नाही. अगदी तो महाराष्ट्रामध्ये आल्यानंतरही छत्रपती संभाजी महाराजांना नुसते मोगलच नव्हते तर आदिलशाह, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी व इतर स्वराज्यामधील अंतर्गत शत्रू होते ज्यांच्याशी सामना संभाजी महाराज करत होते. मित्रांनो, औरंगजेब महाराष्ट्रामध्ये येऊन देखील अनेक किल्ले जिंकण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना मराठी सरदार, मराठे सरदारच हे पुरून उरत होते. छत्रपती संभाजी महाराज गोव्याला जाऊन पोर्तुगीजांचा बंदोबस्त करत होते. जंजिराला जाऊन सिद्धीचा त्या ठिकाणी नामशेष करण्याचा प्रयत्न करत होते. म्हैसूरला जाऊन चित्तदेवरायाशी त्या ठिकाणी लढाई करत होते. मित्रांनो, चित्तदेवरायासोबत लढाई करताना बाणांपासून संरक्षण व्हावे म्हणून चामड्याचे जाकीट बनवणारा पहिला राजा छत्रपती संभाजी होय. पोर्तुगीजांच्या बंदुकीपासून संरक्षण होण्यासाठी त्या ठिकाणी बुलेट प्रूफ जॅकेट बनवणारा जगातील पहिला राजा छत्रपती संभाजी होय. संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये अनेक प्रकारे चढ उतार आले. मित्रांनो, स्वराज्यामधील जर गद्दार राहिले नसते, म्हणजे गणोजी शिर्के असो किंवा स्वराज्यातील कारभारी मंडळी असो, संभाजी महाराज कधीच पकडले गेले नसते. पण कशा पद्धतीने संभाजी महाराज पकडले गेले, त्यांना कशा पद्धतीने औरंगजेबासमोर उभे करण्यात आले आणि कुठल्याही पद्धतीने गडाची माहिती न देता, खजिन्याची माहिती न देता, आपला धर्म न बदलता चाळीस दिवस अतोनात असा यातना की ज्या चित्रपटामध्ये सुद्धा त्या यातनांची फक्त माहिती देण्यात आली, मोजक्याच असा यातना दाखवण्यात आला. अशा यातना सहन करत या शंभू राजाने आपल्या स्वराज्यासाठी बलिदान दिले. असा राजा पुन्हा होणे नाही. जय.